हा.
हो, आप्पा, गवळण झाली का?
हा.
आज आप्पाचाच नंबर आहे.
हा बा. कोणी कोणी ऐकली नाही? आपण ऐकली बा.
अरे, गवळण झालीच नाही.
अरे, गवळण झाली.
अरे, कोणाचं लेकरू मी हातात धरीन.
हा बा, ज्याने ऐकली नाही.
शाळेत नेऊन घालीन.
अरे भाऊ, ऐकलं का? होय, ज्यांनी गवळण ऐकली नाही ते दोन बापाचं. कोणी कोणी ऐकली?
हा भाऊ, मी ऐकली.
ऐकली का?
मी ऐकली.
काय झालं रे?
हो भाऊ.
हा.
ही तालाची गवळण झाली.
असं का?
तोंडाने गवळण होऊ द्या.
हो दे ना.
हा.
हॅलो, हॅलो.
हॅलो. अरे मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. अरे मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा, तुझ्यासाठी आले वना. कान्हा माझ्या मना, कृष्ण माझ्या मना.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी
आले वना.
तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील.